नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता. शिंदे गटाचे दोन आमदार देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मुख्यमंत्री पदासाठी शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्रे हाती घेतली तरी चालेल अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने घेतली आहे. तर शिंदे गटाकडून एकनाथ शिंदे यांच्या नावाचा आग्रह सुरू आहे. त्यामुळे महायुतीतील तिढा असल्याचे चित्र आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांनी आपल्या गटनेत्याची निवड केली आहे. तर भाजपने अद्यापही आपला गटनेता निवडला नाही. तर दुसरीकडे भाजपकडून शिंदे गटाला मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात दुसरी ऑफर दिली गेली आहे. या सगळ्या घडामोडीत शिवसेना शिंदे गटाचे दोन आमदार फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर दाखल झाले आहेत. आमदार गुलाबराव पाटील आणि सुहास कांदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. या भेटीचा तपशील अद्याप समोर आला नाही. त्यामुळे शिंदे गटाचे हे दोन नेते सागर बंगल्यावर का दाखल झाले याची चर्चा आता सुरू झाली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.